Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. नाशिक जिल्ह्याच्या एकशे तेरा नांदगाव विधानसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून आल्यानंतर दिनांक सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शनिवार महाराष्ट्र राज्य विधानसभा सदस्यपदाची शपथ आमदार म्हणून सुहास अण्णा कांदे यांनी शपथ घेतली. यावेळी भारतीय संविधानाबद्दल मी प्रामाणिक निष्ठा आणि श्रद्धा बाळगेन, देशाची सार्वभौमता एकात्मता उत्पन्न राखेल, माझे कर्तव्य निष्ठापूर्वक पार पाडेल, अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली.
मी सुहास द्वारकानाथ कांदे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो आहे. निवडून निवडून आला असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमत्व व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.